काल दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याचे दृष्टिकोनातून माळशिरस पोलीस स्टेशनचे वतीने पोलीस फोर्स रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च मध्ये सी आय एस एफ केंद्रीय इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स चे पन्नास जवान, एक ऑफिसर, पोलीस मुख्यालय येथील दंगा काबू पथक आरसीपी चे पंचवीस जवान, एक ऑफिसर, पोलीस स्टेशनचे दोन ऑफिसर वीस जवान, तसेच पोलीस स्टेशनचे दोन जीप, मुख्यालयाकडील पाच टनी तीन वाहने असे रूट मार्च मध्ये होते. सर्व जनतेला निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. सदर रोड मार्च माळशिरस, खुडूस, सदाशिवनगर आदी गावांच्या परिसरात करण्यात आला. दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून माळशिरस पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस फोर्स रूट मार्च काढण्यात आला. विनोद लोखंडे, पश्चिम Maharashtra crime report, Buland Police Times, Solapur.